मी झडली, कुस्तीला सुरुवात झाली. 6.25 फूट उंचीचा पैलवान, 6.25 फूट उंचीचा पैलवान Shivraj Rakshe आपल्या पुणे जिल्ह्यातला पैलवान आहे. खेड राजगुरु नगर जवळ राक्षेवाडी नावाचं एक छोटस गाव आहे. त्या राक्षेवाडीचा हा पैलवान सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला.
कुस्ती खेळणं येरागाबळाचं काम नाही. ज्याच्या मनगटात ताकद आहे, मनात धग आहे आणि पायात रग आहे, अशानेच कुस्ती करावी. मन, मेंदू आणि मनगट यांच्या साहाय्याने
कुस्ती प्रकाश आणि हर्षवर्धन कुस्ती आर पार करावी लागणार, कुस्ती सोडवणार नाही. इकडे वर फोटो, इधर जाओ, इधर इधर हो.
निकाली कुस्ती करायचे, काटा कुस्ती करायचे पैलवान.
आणि कपचा घेतला शिवराज राक्षेनं.
मन
पवार साहेबांचा मानधन झालं काय Shivraj Rakshe, नोंद घ्या सगळ्यांनी. शरदचंद्रजी पवार साहेबांनी मानधन चालू केलेलं आहे शिवराज राक्षेला सुद्धा. शिवराजनं डबल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवलीच मिळवली, आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेलं आहे, पदकं मिळवलेली आहे, पण शिवराज राक्षेनं ऑलिम्पिकला जावं. नागपट्टी
काटा कुस्ती.
टाळ्या बाजे टाळ्या, डबल महाराष्ट्र केसरी Shivraj Rakshe विजय झालेला. हो हो हो.